हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, सकाळचं टायमिंग आहे, सकाळी सहा सव्वा सहाच्या दरम्यानचं टायमिंग आहे. सूर्योदय अजून उगवायचे बाकी होते, त्यामुळे ब्रह्मांड नायकाला नमस्कार केला आणि माझ्या डेली रुटीनला सुरुवात केलेली आहे. तर माझा हा म्हणजे व्हिडिओ आहे तो मंगळवारचा आहे. मंगळवारचा वार होता, दिवस होता आणि त्या दिवसापासून मग मी चला म्हटलं आपल्या डेली रुटीन ब्लॉगचं जो काही आहे ते सुरू करूया. व्हिडिओ टाकायलासुद्धा जे सुरू करूयात. तर मला तेच म्हणायचं आहे. आणि आता एवढा दिवस ब्रेक जो पडलेला आहे तो आता इथून पुढे नाही म्हणजे पडणार. आणि मी दोन महिने सुट्टीच घेतलेली ताईंनो, काही कारणास्तव, माझ्या घरगुती काही कारणं होती, त्यामुळे मग मी सुट्टी घेतलेली होती. तर आता इथून पुढे तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ येतील. तर आता इथे चालू आहे, मी नाश्ता बनवत आहे. नाश्ता म्हणण्यापेक्षा एवढ्या लवकर सहा वाजता कोणी नाश्ता बनवतं का, पण ताईनो डब्बा बनवते इथे. तर डब्यासाठी सात्विक दादाच्या मी बनवत आहे उपीट, कारण की गव्हाचं पीठच संपलेलं आहे आणि चपाती वगैरे, चपाती भाजी म्हटलं आता पीठच नाही तर भाजी कशाला बनवायची. आणि तो उपीट म्हटलं तर चा होऊन जाईल. तर सकाळी तो खातो आणि टिफिनलासुद्धा मग घेऊन जातो. दहा वाजता त्याचा मधला ब्रेक होतो, त्या ब्रेकमध्ये तो खाऊन जातो आणि बारा वाजता तो घरी येतो. मग म्हटलं ठीक आहे, चालू शकतं उपीट. आणि बारा वाजता तो घरी आला की पोटभर जेवण करतो. आणि समीक्षा बारा वाजता स्कूलमध्ये शाळेत जाते. आणि ह्याच्या समीक्षाचे पप्पा जातात दोन वाजता कामाला, त्यामुळे एवढ्या लवकर तर स्वयंपाकाचं मी नाहीच बनवत. मग सकाळी सकाळी फक्त मग उपीट बनवलं आणि दळण म्हटलं गिरणीत टाकता येईल, गव्हाचं म्हणजे दळण थोडंसं नीट करून वगैरे टाकता येईल. एवढ्या सकाळी सकाळी नको गिरण वगैरे लावायला, तर थोड्या वेळाने गिरण लावून देईन मग मी. तोपर्यंत सकाळी मी हे उपीट बनवलेलं सगळ्यांसाठीच बनवलेलं आहे. आम्हाला स म्हणजे नाश्ता लागतोच सगळ्यांना, उपीट असू दे, पोहे असू दे, इडली सांबार काही, पण आमचं फेमस जे आहे, महत्त्वाचं ठरलेलं जे असतं नाश्ता, तो उपीट आणि पोहेचा. सकाळी सात वाजेपर्यंत उपीट हे बनवून घेतलं आणि त्यानंतर मग आपलं घरातलं अंथरुणं पांघरुणं काढणं, झाडलोट सगळं पारूस वगैरे काढलं. परत बाहेरचंसुद्धा आवरून घेतलं थोडंफार. सात्विक दादाला सात्विकचे पप्पा जातात सोडायला सकाळचे आणि येताना येतो तो. परत त्याचबरोबर समीक्षेला लावलेली आहे बस. आता ती बसने जाते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप प्रॉब्लेम होत होता गाडीवर जायचं, त्यामुळे मग समीक्षाला बसच लावून दिलं डायरेक्टली. तर त्यामुळे तर चला आता इकडे आता मी काय करत आहे, दिवा घासायला घेतलेला आहे. दिवा बघा, काजळी इतकी तयार होते आणि ती सगळी काजळी जी आहे ना ती खाली पडते आणि काळं काळं होऊन जातो दिवा. त्याचबरोबर आपला तेलकट तेलकटपणासुद्धा दिव्याला होऊन जातो, तेलाचा थर चढतो. तर दिवा स्वच्छ घासून घेतला. आठ ते दहा दिवसातून दिवा हा घासावाच लागतो. तर आता इकडे बघा बाहेर आलेली आहे आणि हा व्हिडिओ क्लिप म्हणजे आहे ती मी आदल्या दिवशीची घेतलेली होती. आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी. तर सोमवारी ना इतकी छान गुलाबाला फुलं आलेली होती ना, तुम्ही बघताय खूप छान. आणि इतकी इतकी फुले लागतात ना, एका दिवशी दहा पंधरा म्हटलं तर फुलं सापडतात एका झाडाला. तर तीच फुलं म्हटलं चला दाखवावी. इतक्या दिवस झालं खूप छान छान फुलं येत होती. आणि आपला गणपती घरामध्ये मी बसव बसवलेला होता, तो पण छान फंक्शन झाला, कार्यक्रम मस्त झाला घरातला. मी काही गणपतीच्या ज्या काय उत्सवातील आठवणी आहेत तो एक एखादा व्हिडिओ शेअर करील सेपरेट असा, तर तो पण म्हणजे कुणाला हवा असेल तर तो मग सांगा, मग मी तुम्हाला सेपरेट असा एक छोट्या छोट्या व्हिडिओ क्लिप आहेत माझ्याकडे, तर ते तुम्हाला मी शेअर करेन. तर इकडे बघा, तर गुलाबाची फुलं तोडून घेते. आणि हे जे गुलाबाचं झाड आहे ना ते देशी आहे बघा, त्याच्यामुळे सकाळी फुलं आलेली आहेत ना ती संध्याकाळी लगेच कोमेजून जातात. आणि आपली जी रेड गुलाबाची फुलं असतात ना ते दोन तीन दिवस म्हटलं, दोन तीन नाही आठ दिवस म्हटलं तरी झाडावरती ती फुलं छान राहतात. आणि देवाला जरी ते फुल वाहिलं तरी ते दोन तीन दिवस ताजंतवानं राहतं. पण हे देशी झाडाची फुलं जी असतात ना, सकाळी फुल वाहिलेलं संध्याकाळी कोमेजून सुकून जातं. आणि झाडालासुद्धा ते संध्याकाळी जसं दिवस उगवायला फुलं उमलतं तसं दिवस मावळायला, दिवस मावळल्यानंतर फुल कोमेजूनसुद्धा जातं. तर हे देशी झाड झाडाची फुलं आहे, जास्वंदी आणि गुलाबसुद्धा. तर हे जास्वंद आणि गुलाबाची फुलं दोन्हीही तशीच आहेत, म्हणजे देशी, जे की संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर कोमेजून जातात. तर ती फुलं बघा मी एवढी तोडून घेतलेली आहेत. आणि आता ही फुलं जी आहेत ना बघा आपल्या महालक्ष्मीला म्हणजे माता लक्ष्मीला ही खूप फुलं आवडतात, सुगंधी फुलं खूप आवडतात, त्यामुळे तिला मी फुलं वाहणार आहे. घरामध्ये सुद्धा मी बराच बदल केलेला आहे, तो मी हळूहळू शेअर करेनच तुम्हाला. तर आता इकडे देव मंदिर वगैरे चेंज केलेलं आहे, त्यामुळे ना इकडे टेबलवरती देव मंदिराच्या पुढे तर हा काचेचा भरलेला बाऊल आहे, पाण्याने भरून घेतला आहे, त्याच्यामध्ये फुलंही ठेवून देते, थोडंसं डेकोरेट करते आणि घरामधलं सुद्धा सुगंधित वातावरण होऊन जा होऊन जातं. ह्या फुलांना इतका सुगंध आहे ना फुलांच्या, काही विचा विचारूच नका. तर ती फुलं ठेवली आणि देवीलासुद्धा फुलं वाहून घेतली. तर ही व्हिडिओ क्लिप जी आहे मी तुम्हाला आता दाखवते ती ती आदल्या दिवशीची आहे, सोमवारची. तर इथे बघा, इथे मी देवघर केलेलं आहे फ्रीजच्या शेजारी. पहिलं जे होतं ते प म्हणजे बऱ्याच साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, तर त्याच्यात आणि आताच्यात खूप बदल आहे. कापूरदाणी नवीन घेतलेली आहे आत्ता, ज जो की मी सुट्टी ब्रेकमध्ये ही कापूरदाणी घेतलेली आहे, गणपतीमध्ये वगैरे उपयोगी पडेल त्यासाठी मी घेतलेली होती, ऑर्डर केलेली होती मेशोवरून. तर ती छान आहे, मस्त आहे. आणि त्याच्यामध्ये कापूर टाकला की घरभर छान असा सुगंधसुद्धा दरवळतो. आणि असं म्हणतात की सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये कापूर जाळावा, त्याने घरातली नकारात्मकता कमी होते आणि पॉझिटिव्हिटी वाढते. तर कापूरसुद्धा लावून घेतला. आणि आता इकडे बघा, जी की मंगळवारची ही आता व्हिडिओ क्लिपची कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पाहताय आता. तर आता इथे ना मग मी दिवा वगैरे दिवाबत्ती केले, सकाळचा नाश्ता वगैरे झाला, सकाळचं सगळं घरातलं आवरलं आणि देवपूजा जी आहे आता आदल्या दिवशी सोमवारी मी सगळे देव घासून पुसून कलशमधलं पाणी वगैरे बदललेलं होतं. तर आज फक्त दिवाबत्ती केली आणि दिवा वगैरे थोडासा घासून घेतलेला दिवा काल राहिलेला होता घासायचा, तर तो आज घासून घेतला. तर सकाळची फक्त मग अशाच पद्धतीने पूजा करते. सुकलेली फुलं वगैरे असतील ना तर ती काढून घेते आणि दुसरी ताजी फुलं वाहते. रोज काय असं दे डेली मी देवपूजा वगैरे करत असत नाही. मंगळवार किंवा माझा सोमवार असतो तर सोमवारचा, मंगळवार, शुक्रवार असे कोणत्याही टाईम दिवशी किंवा गुरुवार वगैरे, अमावस्या, पौर्णिमा असा एखादा वार बघून मग त्या दिवशी मी पूजा करत असते. तर मग अशा पद्धतीने रोजची म्हटलं तर दिवाबत्ती हो करते आणि फुलं वगैरे वाहते. तर हळदी कुंकू वाहिलं दिव्याला, अगरबत्ती ओवाळून घेतली, स्वतःला हळदी कुंकू लावलं. जरा स्वतःला कपाळाला हळदी कुंकू लावलं ना तरीसुद्धा खूप छान घरामध्ये म्हणजे आपल्या आपल्याला छान वाटतं. आणि घरामधले सुद्धा जी काही माणसं आहेत ना, म्हणजे मुलं असतील, आपले मिस्टर असतील किंवा घरात इतर दुसरे कोणी वडीलधारी माणसं असतील, त्यांच्या कपाळाला सुद्धा अष्टगंध किंवा हळदीचा टिक्का वगैरे लावला ना तर बघा घरात एकमेकांकडे पाहायलासुद्धा म्हणजे एक छान पॉझिटिव्ह वाटतं. आणि असं किंवा उच्च स्वरात बोलणं, उच्च मोठ्या आवाजात बोलणं हे असं होत नाही किंवा भांडण तंडण तर लांबच, पण बराच फरक पडतो या गोष्टीने. तर माझ्या घरात म्हणजे मी आता ह्यांना बघ यांनासुद्धा तशी सवय लागलेली आहे. रोज सकाळी आंघोळ वगैरे झाली, त्यांचं त्यांचं आवरलं की लगेच देवापुढे जाऊन नमस्कार करतात आणि अष्टगंध वगैरे कपाळाला लावून घेतात. म्हणजे त्यांना पण ती सवय झालेली आहे. आणि त्यामुळे काय होतं, घरातलं एक वातावरण जे आहे ना ते बदलतं आणि त्या वातावरण बदललं की ॲटोमॅटिक म्हणजे घरात शांती स येते. शांती आली की त्याच्यामागं सुख समाधान म्हणजे आलंच. हे अशा गोष्टी असतात ताईंनो देवपूजा करण्यामागचं किंवा देवापुढे हात जोडण्यामागचं. असं म्हणतात ना, कोणापुढे दुसऱ्यापुढे हात जोडण्यापेक्षा ना देवापुढे हात जोडलेले बळकट असतात. तर त्याचप्रमाणे बघा, तर आता इकडे त्यांना जे काही सकाळी उपीट केलेलं होतं तेच दिलं त्यांना नाश्त्याला. आणि त्यानंतर मग दळण वगैरे करून घेतलं गव्हाचं आणि आता इथे गिरणीमध्ये टाकत आहे. हे गिरण आहे ना ते एक फायदेशीर आहे. असं नाही की ज्या दिवशी पीठ संपले मग आता पीठ नाही आहे, आटा वगैरे आणावा. आटा म्हणजे आणण्याची गरज पडत नाही. आट्यामध्ये काय काय मिक्स केलेलं असतं, मग त्यापेक्षा असं घरामध्ये गहू असले की पटकन दळण टाकता येतं. गहू पण मी विकत आणते, त्यामुळे त्याच्यामध्ये काही फारशी घाण वगैरे नसते. फक्त चाळून घेतलं, इकडे तिकडे पाहिलं खडा वगैरे एखादा असतो मग तो काढून घ्यायचा आणि लगेच पटकन असं दळण टाकून दिलं. आता दळण इकडे होतंय आणि जास्त नाही दळण टाकलेलं, फक्त तीन किलो दळण दिलेलं आहे टाकून. हे तीन किलो दळण टाकलं आपलं जेवढ्या दिवस जाईल तेवढ्या दिवस जाईल. पण असं इमर्जन्सीला तरी आता टाकलेलं आहे बघा. आणि आता इकडे लगेच आलेले आहे किचनमध्ये, की यावेळेला मग कपडे वगैरे सुद्धा धुवून टाकले आणि त्यानंतर मग आलेले आहे किचनमध्ये. आता किचनमध्ये आल्यानंतर मुळा घेतलेला आहे भाजीसाठी. भाजीला घरातलं सगळं संपलेलं आहे. मुळा जो आहे तो गावावरून आणलेला आहे. आमच्या गावाकडे शे म्हणजे शेतातले मुळे आहेत. भाजीला होतं घरा गावाकडून बरंच सारं भाजीला आलेलं होतं आणि आता ते संपत आलेलं आहे. तर बाजारातसुद्धा मला आज जायचं आहे, मंगळवारचा बाजार बाजार करायचा आहे. तर तर आता नवरात्र चालू होणार आहे, तर नवरात्रीत आपल्याला म्हणजे साफसफाई वगैरे करावी लागते. तर मी गोधड्या वगैरे धुवून घेतलेल्या आहेत. हॉल माझा स्व स्वच्छ करून झालेला आहे, सगळा साफ करून झालेला आहे. फक्त आता इकडे तिकडून थोडंसं जाळं जळमट वगैरे आहे ते काढून घ्यायचं, म्हणजे कडे कोपऱ्यापासून. हॉल मी गणपतीच्या वेळेस सगळा आवरून घेतलेला होता, स्टोर रूम, हॉल. आणि आता फक्त भांडेसुद्धा म्हणजे मी गणपतीच्या वेळेस बऱ्यापैकी आवरून घेतलेले होते, पण किचनमधला जे का पोटमाळा आहे ना तो आवरायचा राहिलेला होता. गणपतीत सगळं असं काढणं होत म्हणजे झालं पण नाही आणि पाऊस पण चालू होता, त्यामुळे किचनमधला जो पोटमाळा आहे ना तो खूप खराब झालेला आहे. आणि आपली जी काय रेग्युलर रोजची मांडणी असते ती आपण म्हणजे आवरून घेतोच, महिन्यातून पंधरा दिवसातून हात फिरवून घेतोच, ती काय फारशी खराब झालेली नव्हती. पण चला आता नवरात्र म्हणजे दसऱ्याची साफसफाई जी आहे ती तर करावीच लागणार आहे. तर बऱ्यापैकी माझी दसऱ्याची साफसफाई आवरत आलेली आहे. अंथरुणं पांघरुणं मोठे जे कपडे असतात ना गोधड्या वगैरे त्या धुवून झालेल्या आहेत आणि चांगला आता कडक ऊन पडते त्यामुळे तिथं वाळवून सुद्धा झालेले आहेत. आणि आता भांड्याला म्हणजे किचनमधल्या कामाला सुरुवात करणार आहे. पण आता हे सकाळचं आपलं जे रोजचं रुटीन जे आहे ना, डब्बे ज्याला डब्बे आहेत ना त्याला ना काहीच काम सुचत नाही बघा ताईंनो. डब्बे बाहेर गेल्याशिवाय घरातल्या कोणत्याच कामाला इतर एक्स्ट्रा कामाला हात लावता येत नाही आहे किंवा ते एक्स्ट्रा काम काढून पण जमत नाही आहे. त्यामुळे ना आता बघा सकाळी सहा वाजता दादाचं दिलं आवरून आणि आता बारा वाजता दुपारच्या जेवणाचंच बघायचं आहे. यांचा डब्बा संध्याकाळचा द्यायचा आहे मला, समीक्षाचा पण डब्बा द्यायचा आहे. समीक्षा बाराला गेली की संध्याकाळी सहा वाजताच येते. मग हे सगळ्या गोष्टी मग चालू असतात. मग हे सगळं आवरल्याशिवाय ना मग इतर गोष्टी परत आव म्हणजे जे काही एक्स्ट्राचं काम आहे ना मग त्यानंतर ते करायचं. तर आता बघा सकाळचा स्वयंपाक झाला, आवरलं सगळं, इकड जिकडचं तिकडं झालेलं म्हणजे हे गेलेले कामाला, माझं पण जेवण जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर झाडू घेतलेलं आहे हातामध्ये. आणि जसं म्हटलं गणपतीमध्ये हॉल मी आवरून घेतलेला आहे, पण आता ना म्हणतात ना थोडं जरी जाळं जळमट झाडू थोडा तरी फिरवून घ्यायला पाहिजे. आणि थोडा का होईना पण झाडू जर फिरवून घेतला ना तरी घरामध्ये ना नवीन चकाकी एक लख्ख प्रकाश पडल्यासारखं बघा दिसतं. थोडा तरी झाडू मारला तरी वरून वगैरे भिंतीवरून वगैरे, भिंतीवर सुद्धा बघा नाही म्हटलं अशी तरी बारीक धूळ असते, झाडू फिरवला की धूळ खाली पडते. तर त्या पद्धतीने बघा फॅन वगैरे थोडासा झटकून पुसून घेतला, झाडू मारून घेतला आणि ते हॉल आवरला सगळं, खा म्हणजे फरशी वगैरे झाडू मारून घेतली. आणि इकडं आता आलेले आहे किचनमध्ये. किचनमधला सुद्धा बघू शकता सकाळचा जो काही राडा आहे ना तो सगळा आवरून घेतलेला आहे. सकाळचा आता असंच नाही की काहीच म्हणजे राहिलेलं नाही आहे, भांडे किचन ओटा सगळं आवरलेलं आहे. आणि आता हे एक्स्ट्राचं काम जे आहे ना ते काढलेलं आहे. जो की पोटमाळा पोटमाळा माझा म्हणजे मी उन्हाळ्यात काढलेला होता, हे आवरलेलं होतं आणि त्यानंतर आत्ता आवरत आहे. तर त्यामुळे ना खूपच खराब झालेलं आहे. डब्बे वगैरे म्हणजे पेपर लावलेले होते टोपणाला, त्यामुळे म्हणजे टोपणं जे होते ना ते अशी काही जास्त खराब नाही झाली, घासावं वगैरे जास्त काही लागलेलं नाही. ते वरचे पेपर आहेत ते काढून टाकून दिले आणि त्याला परत वरून नवीन पेपर लावलेले आहेत. पण जे त्याच्यामध्ये जे काही पापड आहे तांदळाचे, उडदाचे, कुरडया जे काही आहे ना हे दोन तीन डबे म्हणजे आहेत ना ते घासावे लागणार आहेत. आणि जे काही पापड कुरडया आहेत ना ते सगळं आता उन्हाला वाळायला ठेवणार आहे. डबे घासून घेते तोपर्यंत ते उन्हाला वाळूनसुद्धा जाईल. आणि आताचं टायमिंग सांगते, अडीच वाजलेले होते, अडीच वाजता या कामाला सुरुवात केलेली.
खूप कडक ऊन पडते, त्यामुळे एक तासाभरात छान असं ते पापडसुद्धा वाळून जातील आणि भांडेसुद्धा वाळून जातील. सात्विक दादाला घेतलेला आहे हाताला हाताखाली, म्हणजे तो स्कूलमधून आलेला होता, तर त्याला म्हटलं चला जरा मदतीला ये. वरून मी साहित्य काढून दिलं आणि त्याने तो खाली घेतलेला आहे काढून. आणि जे काय पोटमळ्यावरती टाकलेले पेपर आहेत ना ते सुद्धा चेंज केलेले आहेत. पावसाने काय झालेलं आहे, सगळं असं चिंबक चिंबक झालेलं आहे, सगळं असं चिटकून बसल्यासारखं झालेलं आहे. धूळ तुम्ही बघतायच, इतकी घाण म्हणजे धूळ, त्याला तेलकटपणा चिकटपणा असं झालेलं आहे. पण आता बघा पेपर टाकल्यामुळे पोटमळा जो आहे ना तो अजिबात खराब झालेला नाही. पेपरवरून काढून घेतले की टाकून दिले म्हणजे की आणि की स्वच्छच होते आणि नवीन पेपर टाकून द्यायचे त्याच्यावरती. तर खाली सगळं साहित्य काढून ठेवलं आहे, दादा पण आहे मदतीला, आणि इथं वरती मी नवीन पेपर दिलेले आहे टाकून. पोटमळा सगळा झाडून घेतला, जे जुने पेपर होते टाकून दिले आणि नवीन पेपर त्याच्यावरती टाकून घेतलेले आहे. इथं काय कितीही नाही म्हटलं ना बघा, थोडी जरी आवरावर केली ना किंवा पेपर वगैरे बदलले, थोडासा झाडू मारून घेतला तर इतकं छान फ्रेश वाटतं ना, काही विचारूच नका. आणि काम करायच्या अगोदर इतका आळस भरलेला असतो ना अंगामध्ये, करू की काम नको असं वाटतं. पण एकदा काम करायला घेतलं, आवरायला घेतलं की ते पार पडतंच. आणि काम आवरल्यानंतर पाहायला सुद्धा खूप छान वाटतं, अरे बापरे किती छान, म्हणजे अरे वा किती छान वाटतंय आता काम झाल्यानंतर, असं म्हणजे आपण स्वतःच म्हणून म्हणतो. आणि पण काम करायच्या आधी कधी सुरुवात म्हणजे करावं, एवढं काम कधी करायचं असा म्हणजे मनात कुठे का होईना मन येतं. माझ्यासुद्धा तेच मनात आलेलं, आता कधी आवरायचं एवढा पसारा, असं झालं तसं झालं, म्हणजे मनात विचार येत होते, वेळ झाला, उशीर झाला आहे, कधी काढायचं. पण सुरुवात केली ना ताईनो, शेवट हा होतोच. त्यामुळे कामाला कोणत्याही कामाला म्हणजे आता दस दसऱ्याची आहे, आपल्याला आळस करून चालणारच नाही, ते काम करावेच लागतात. नाही म्हटलं तर थोडी तरी झाडलोट, भांडे घासणं किंवा कपडा धु अंथरुणं, कपडे मोठे कपडे असेल ते धुणं, हे सगळं आता करावंच लागतं. त्यामुळे आणि तब्येत मात्र यामध्ये ना बिघडतेच, नाही म्हटलं तर माझी ही तीच झालेली आहे. आता व्हिडिओ टाकायला सुरुवात करावं म्हटलं असा विचार करत होते आणि तेवढ्यात हे दसऱ्याची साफसफाईसुद्धा मग आलेली होती. मग आता दसऱ्याची साफसफाई जवळपास आणि निम्मी अर्धी झालेली आहे, तोपर्यंत मी सुद्धा आजारी पडायला म्हणजे म्हणतात ना कुठंतरी दुखून आल्यासारखं झालेलं आहे, तर तसंच झालेलं आहे ताईनो. तर आता इकडे बघा सगळे डबे हे वरचं म्हणजे वरचं पटमाळा जे आहे ना सगळं आवरून घेतला, पेपर वगैरे नवीन टाकले आणि आता खाली आल्यानंतर जे बाजूला काढून घेतलं, खाली पडलेला कचरासुद्धा गोळा करून घेतला. असं नको म्हटलं वरून मी भांडे घासणार आणि पाणी खाली पडून ते सगळं असं चिकचिक एकत्र सगळं कचरा आणि पाणी व्हायला नको, त्यामुळे आधी कचरा सगळा गोळा करून घेतला आणि त्यानंतर मग भांडे घासायला सुरुवात केलेली आहे. इथे मी किचनमध्येच उभा राहून भांडे घासते, सिंकमध्येच. कितीही मोठे डबे आहेत, मोठे पातेले आहेत, पण मी इथं किचन किचनमध्येच उभा राहून भांडे घासते.
कारण की मला दुसरीकडे बाहेर जागा नाही आहे आणि टेरेसवरती तिसऱ्या मजल्यावर जावं लागतं, त्यामुळे मग मी वरती पण एवढं वर खाली नाही करत. ते वर खाली करून ते कपड्याला म्हणजे नाही का पावसाळ्यामध्ये कपडे वाळत टाकले आणि पाऊस आला की वर पळत जा आणि खाली आहे, त्याने तर मला जास्त आजारी पडल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळेच कदाचित तुम्हाला व्हिडिओसुद्धा आले नसतील, म्हणजे एक तेही कारण एक होतंच. तर असंच ताईनो, तर आता इथेच म्हणून मी जास्त वरती जाण्याचा खूप म्हणजे हे करत नाही. खाली जेवढं काही खालच्या खाली काम करता येईल ना तेवढंच काम करते. तर भांडे भांडे बघा इथेच मी किचनमध्ये उभा राहून भांडे घासले सिंकला. आणि इकडे बघा समोरचे जे ताई आहेत ना त्यांच्या दारातमध्ये ऊन आलेलं आहे. हे दुपारचं तीन वाजताचं ऊन आहे. तर त्या तीन त्या उन्हाला मग इथे मी टाकलेले आहेत डबे वाळायला. आणि सगळे भांडे आता वरवर सगळे भांडे मी घासून इथेच वाळून घेते. आणि वरती बघा हे वाळवण जे आहे थोडंफार पापड कुरड्या जे काही राहिलेलं ते वरती वाळवून ठेवलेलं आहे. आणि इथं खाली बघा आता खूप उशिरानंतर पाच वाजताच आता तुम्हाला मी दाखवते, सगळे भांडे वाळले, परत सगळे कपडे वरचे वाळलेले सगळे गोळा केले. आभाळ आलेलं होतं, वारंसुद्धा सुटलेलं होतं, तर सगळं पटपट गोळा केलं आणि खाली हॉलमध्ये आणून ठेवलं. आणि आता बघा सगळं ज्या त्या डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि डब्यांची जी काही झाकणं आहेत ना त्याला पेपर लावलेले आहे. सात्विक दादा पेपर लावून घेतोय, त्याला मी सांगितलं कशा पद्धतीने पेपर लावायचे, तर त्याने ते पेपर लावून दिले मला. आणि सगळे डब्बेसुद्धा पोटमाळ्यावरती व्यवस्थित लावून ठेव दिले. थोडंफार मदत कोणी केली ना घरातल्या माणसाने मग तर बरं वाटतं. आणि आता बघा मुलं थोडीफार का होईना पण म्हणजे हाताखाली आलेला आहे. समीक्षा नाही पण दादा करतो काम, हे आण ते आण, तर ते तशी कामं करतो. तर त्यामुळे माझं थोडं तरी काम हलकं होतं. तर आता इकडे बघा त्यांनी काय केलेलं आहे, पोटमाळ्यावरती मला हा एक मिठाईचा डब्बा सापडला, तर म्हटलं घासण्या वगैरे ठेवायला उपयोगी पडेल, तर त्याला छिद्र पाडून घे म्हटलं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी वगैरे साठून राहणार नाही. तर गॅसवरती गरम खिळा केला आहे आणि त्या गरम खिळ्याने हे छिद्र पाडून घेतोय. तर असं आहे ना आजच्या व्हिडिओचा इथंच करते एंड. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.